तर नमस्कार मित्रांनो, आजचा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक आभार बरं का. तर तुम्हाला आज मी आपल्या शेळ्या दाखवणार आहे. तर आपण आता वाडा वगैरे उघडून घेतलो. तर बघू शकता आपल्या शेळ्या. तर मित्रांनो, हा एक बोकड आहे बरं का, आणि एक एक पाठ आहे ही. ही पण एक पाठ आहे. हा एक बोकड आहे आणि ही एक पाठ आहे. आता या कोणाचे किती आहेत दाखवतो ना तुम्हाला. ही जी शेळी आहे ना, हिला हे दोन पिलो झाले आहेत, एक आणि दोन. हिला हे दोन झाले आहेत बरं का ही शेळीला. इकडं बघितलं तर एक, दोन, तीन, हे तीन पिलू या शेळीला झाला आहे. एक नंबर अशी शेळी आहे आपली ही. आणि हिला खायला खूप लागतं बरं का. ही पण चांगली आहे. हिच्या आतापर्यंत 17-18 दा पिलू दिले हिनी. हिनी पण दिले आपल्या 10-11 दा पिलू, पण चार पाचदा डायरेक्ट तीन तीन पिलू दिला आहे तिने आपल्याला. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा जोडधंदा आहे बरं का. तर बघू शकता तुम्ही आजचं एकदम दृश्य कसं आहे. एकदम आनंदी असतात. आणि शेतकऱ्यांचं जीवन कसं असतं, असंच असतं बरं का. म्हणजे शेतकऱ्याला एक जोडधंदा ठेवावाच लागतं काही ना काही. बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या काही पण असतं शेतकऱ्यांजवळ. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे काही पण पोसून जातं बा आमच्याकडे. म्हणजे एका शेतकऱ्याजवळ काय काय असतं तुम्हाला मी सांगतो. एक गाय तर कोणा प्रत्येकाजवळ कंटिन्यू असते, गोमाता, हां. आणि शेळ्या मेंढ्या, शेळ्या पण असतात, चार पाच असतात एका शेतकऱ्याजवळ. कोंबड जर बघितलं तर कोंबड्या असतात एका शेतकऱ्याजवळ सात आठ कोंबड्या पण असतात. आणि एक म्हणजे गडीवर एक दोन बैल असतात. माझ्याजवळ नाही आहेत बैल आता. दोन बैल तर अजिबात कोणाजवळ राहत नाही असं नाहीच, प्रत्येक शेतकऱ्याजवळ दोन बैल असतातच. तर बैल काय असतात, तर शेताचं काम करण्यासाठी बैलच लागतात, त्याच्यामुळे बैलच असतात. आणि शेतकरी हा बैलांवरच अवलंबून आहे. बैल आणि शेताला एक पाणी या दोनच गोष्टीवर अवलंबून आहे शेतकरी फक्त. तर मित्रांनो, एवढाच होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Welcome to my